उमर में बोली. या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण आहे सीसीवर खाली या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. एक जण आहे, कोण आहे सीसीवर? कमेंट करा प्लीज. या सीसीवरच्या खाली या. क्रांतिकारी जय भीम दादा, सुरज दादा, क्रांतिकारी जय भीम. झालं का जेवण दादा? कशी तब्येत? स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. क्रांतिकारी जय भीम विशाल दादा, क्रांतिकारी जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम, जय भीम. जेवण झालं का दादा? कशी तब्येत?
झाले दादा जेवण माझे, तुमचं झालं का जेवण? नाही दादा, अजून जेवण नाही काढलं मी. सकाळी नाश्ता केला होता, थोडी मटकी खाल्ली होती, चहा खारी, बस. अजून जेवण तर नाही केलं. लाईटन दोन नंबर. अर्जुन दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय दादा, नमस्कार. झालं का जेवण दादा? कशी तब्येत? अर्जुन दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अर्जुन दादा म्हणता हाय दादा. हा हाय दादा. काय चालू आहे अर्जुन दादा, सूरज दादा, काय चालू आहे तुमचं? मी बरा आहे दादा. हो का दादा, मस्त. कुठं ड्युटीवर आहे घरी? तुम्ही कसं आहात? मी एकदम मस्त दादा. दादा केव्हा करणार दादा जेवण? हो, करता आता जरा वेळाने, कारण भूकच नाही होते. सकाळी मटकीन ते खाल्लं होतं नाश्त्यात ना, भूकच नाही, जरा गणगण होती. बाहेर गेलो थोडा, आलो परत घरी. माझं झालं जेवण. हो का दादा, अच्छा. हे पा गो आंबे फेकू राहिला. तुमचे झाले का अर्जुन दादा म्हणतात? नाही, अजून नाही झालं जेवण. सकाळी नाश्ता केला होता का, भूकच लागली नाही. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो दादा, तुम्हाला पण आमच्या परिवाराकडून शुभेच्छा. अर्जुन दादा, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. दादा म्हणता बरं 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 दादा. या सीसीवरच्या खाली लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. मग करून घ्या जेवण लवकर. हो करायचंच दादा, करतो जरा वेळाने, आता लाईव्ह पण क्लिक करतो.
या सीसीवरच्या खाली या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चार जण सीसीवर. विशाल दादा लागला गहू बी काढायला? हो दादा, लागलाय ना. हे बघा ना. सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद अर्जुन दादा. मग दादा बहरला गेला होता का? बहरला म्हणजे हो दादा, बहरला कुठं? बहरला म्हणजे हो दादा. अर्जुन दादा, अर्जुन दादा गेले का आहे बहर? सॉरी सॉरी, बाजारला बाजारला काय नाही, बाजारला नाही गेला दादा. एक मिनिट, फोन आहे मला एक. हा हा फोन आला म्हणून फिरत होता. हे मेथीची भाजी काढायला आलेली आहेत. बघ मुळे हे, कोथंबीर. चाललो दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या गावाला चाललो दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या गावाला मोटर चालू करत. तिकडं ना तिकडं ना. गोल गोल फिरते हो विशाल दादा. स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह मध्ये. झालं जेवण ताई? कशी आहे तब्येत ताई? स्वागत आहे लाईव्ह. हा हा, धन्यवाद दादा. दादा जय भीम, नमो बुद्धाय म्हणताय. जेवण सकाळ नाश्ता केला त्यावरतीच आहे. आणि क्रांतिकारी जय भीम ताई. धनुषदादा म्हणताय हो हा ताई, झालं माझं जेवण, तुम्हाला की नाही? धनुषदादा विचार गोल गोल फिरत आहे, आवाज का अडकतो काय माहित आहे. मी बरी, तुम्ही? हो का ताई? अच्छा, चला करतो मी लाईव्ह बंद मग ताई. ताई करतो लाईव्ह बंद मग मी. धनुष दादा करतो बंद, बाय. बाय सर्वांना, बाय करा. धनुष दादा मी आत्ता जेवण केले ताई म्हणता. हो ताई, काय भाजी खाल्ली हो ताई? अर्जुन दादा गेलेत वाटतं. हो का ताई? दादा म्हणता चालतंय, करतो बंद, बाय बाय. का हो माय, नका करू बंद. नाही करतो आता ताई. हो ना दादा. धनु दादा म्हणता, हे ताई म्हणता हो ना दादा. धनु दादांना नका करू दादा बंद. अहो दादा मला आहे ना एक कॉल करायचा आहे. हा ना, पण करा का नाही काय ना, कॉल करायचा होता. रात्री पनीर भाजी आणली होती पार्सल, तीच खाल्ली आता आणि शेपूची भाजी खाल्ली. हो का, मस्त. गहू छान आहे आला दादा. हो का, ह्या गावापेक्षा आपलं तिकडचं गहू लय भारी. तिकडचं गहू लय भारी. हा पण भारी म्हणा, तो पण लय भारी. इथं कडाला पातळ झालेलं, इथं पाणी नाही बसत ना. पुढं दाखवतो तुम्हाला. कस काय मग गहू? रॉयल शेतकरी. विशाल दादाला कधी लाईव्ह चालू केली तर आता पाच मिनटं अकरा मिनटं झाले फक्त. हो का, अर्जंट असेल तर करा मग. हा ना, काय करावं तेच कळा ना. फोन करायचा होता एक.
अर्जंटच होता फोन, पण एकच नंबर आहे गो. हो का? हो का दादा? आले एकच नंबर पीक आणायला पण लय कष्ट करावं लागतात हो दादा. ताई गेल्यात काय? हो दादा, खूप छान गो. हो का ताई? <laughs> अ, ताई एक फोन करायचा होता. अ, खूप मेहनत घेतात विशाल दादा. हं. विशाल दादा कोणाला फोन करायचा होता? वहिनीला करायचा काय? हो ना, करायचं आहे, पण मग करावं की नाही काय ना? करू का मग लाईव्ह बंद फोन करायला? वहिनीलाच करायचा होता हो. धनु दादा, खरंच विशाल दादा स्वतःची काळजी नाही करत, पण पिकाची खूप काळजी घेतात. खरंच हो ताई. आणि दादा हसताय आणि ताई पण हसताय. हो ना ताई, धनुष दादा म्हणताय. हसा भाऊ हसा, गरीबाला हसा भाऊ. हो ना धनुष दादा, ताई म्हणता हसा भाऊ गरीबाला हसा भाऊ. ताई, दाजी साहेब गेले का ड्युटीवर? अहो आम्हाला पण सांगा वहिनी. बर बर, सांगू ना तुम्हाला तर नक्की सांगू हो ताई. अशोक दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय हरी भाऊ, जय हरी दादा, जय हरी. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? कशी तब्येत दादा? जय हरी लाडकी ताई म्हणताय अशोक दादा. अशोक दादा जय हरी ताई म्हणताय कविता ताई. अशोक दादा तब्येत कशी आहे? जेवण झाले का ताई विचारताय. अशोक दादा झाले जेवण? कशी तब्येत तुमची?
दादा ताई म्हणाल्या वहिनींना करायचा आहे फोन म्हणून हसायला आली दादा मला. हो का? हा ना, मग वहिनींनाच करायचं आहे हो सुरेश दादा. आणि बरी आहे तब्येत आहे. हो का दादा? अशोक दादा म्हणता बरी आहे तब्येत. हो दादा गेले. हो का ताई? अच्छा. हम्म. हसताय ताई. करा मग, धनुष दादा म्हणताय. करा मग. हो ना, करतो ना. ताई आता तब्येत बरी आहे अशोक दादा म्हणताय. कविता ताई करू काय हो? कविता ताई, सूरज दादा म्हणताय करा मग. जिंदगीच्या मेळ्यामध्ये सुन सुन. लाडकी ताई कशी आहे? दादा विचारताय अशोक दादा. लाडकी ताई कशा आहेत हो तुम्ही? या सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. कल्पना ताई हाय ताई, स्वागत आहे ताई. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. झाला का चहा पाणी ताई? कशी तब्येत? दोन एकोणपन्नास तीन. कशी ताई तब्येत? सहा नंबर धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि धनुष दादा, काल विशाल दादांनी आमच्या लेडीजला भीमा कोरेगावमध्ये चहा पाजला बरं. हो का? बरं. जय हरी कल्पना ताई, अशोक दादा म्हणताय. लाईक डन भाऊ, धन्यवाद दाजी. क्रांतिकारी जय भीम दाजी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये दाजी तुमचं. झालं चहा पाणी दाजी? कशी तब्येत? दाजी स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अशोक दादा मी पण बरे आहे दादा. कल्पना ताई जय भीम, कविता ताई म्हणताय. आणि भूषण दादा जय भीम नमो बुद्धाय कल्पना कविता ताई म्हणताय. कविता ताई दाजीत बरं ते माझे. कविता ताई दाजीत ते. आणि जय हरी अशोक दादा कल्पनाताई म्हणताय. क्रांतिकारी जय भीम कविता ताई कल्पनाताई म्हणताय. आणि करा बंद हो अर्जंट असेल तर काय आता आम्ही काय सांगणार आहे. बरं बरं आता हो हे दाजी आलेत, बोलतो थोडा, करतो बंद. कल्पनाताई कशी आहे अशोक दादा म्हणताय. आणि सुरेश दादा म्हणता हो का ताई. कल्पनाताई म्हणता क्रांतिकारी जय भीम विशाल दादा, क्रांतिकारी जय भीम ताई. बाळाची तब्येत बरी आहे का हो आता?
आणि मी मस्त आहे. हे अशोक दादा. कल्पनाताई म्हणता, कल्पनाताई जेवण झाले का ताई विचारताय. जय भीम भाऊ. हा जय भीम दाजी, जय भीम. हो कविता ताई, जेवण झालं. कल्पनाताई म्हणता, कल्पनाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. धन्यवाद. दाजी कुठे आहे? ड्युटीवर आहे घरी दाजी? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद कल्पना ताई. आता बरी आहे दादा तब्येत. हो का ताई? अच्छा. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद ताई. मनापासून धन्यवाद ताई. ड्युटीवर आहे दादा, येणार आता तीन वाजता घरी. हो का ताई? अच्छा. सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई. दाजी क्रांतिकारी जय भीम. सूरज दादा म्हणताय. दाजी तुम्हाला सूरज दादा क्रांतिकारी जय भीम म्हणत आहे. त्यांचा जय भीम घ्या. हे बघा धनु दादा, इथं ओंबे कशा फेकल्या जास्त. कल्पना ताई सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद. कविता ताई आहेत का गेल्या? कविता ताई हे बघा वीर. येते दादा, बाय बाय ताई. धन्यवाद ताई, लाईव्हला आलात, सपोर्ट केला बद्दल धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. कविता ताई गेल्या का आहे? कविता ताई तुम्हाला त्या हातग्याची फुलं दाखवतो ना. जिंदगीच्या मायामध्ये सोनं सोनं गेला वाटतं कविता ताई. हा दादा गेला वाटतं. चला करतो पण मग मी पण. बाय सर्वांना, धन्यवाद. सर्वजण आलेत, लाईक केलं, सपोर्ट केल्याबद्दल मला धन्यवाद. बाय सर्वांना, बाय.